नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7321 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली 490 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6990 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दर्यापूर जात आहे याचे 468 मध्यम स्टेपल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7124 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7382 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 3200 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 4086 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1627 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1431 क्विंटलची, किमान दर भेटले 7140 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 11,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7235 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.